या रे या, कोणीतरी या, मदत करा रे, मदत करा. नमस्कार मंडळी, स्वागत करतो सर्वांचं. आपलं झाली काय कंटाळा आला होता नाही का लय? मला जीवनाचा लय कंटाळा आलाय माहिती का मित्रांनो. चहा खारी खाल्ली नाही म्हणून आम्ही आलोय डायरेक्ट बिर्याणी स्पॉट. डायरेक्ट आता बिर्याणी वाढणार आहे, फुल प्रोटीन घेणार. आज मी बिर्याणी खाऊ घालतोय, कसं वाटतंय फार. तर मित्रांनो, मस्तपैकी बिर्याणी खाल्ली. आता बिर्याणी खाऊन आम्ही घरी चाललोय. घरी जाऊन जरासं झोप काढतो. एवढं ऊन आहे ना भाई, बाहेर निघालो की भाई गरम व्हायला लागलंय लय. तर नमस्कार मित्रांनो, घरी जाऊन जराशी झोप घेतली. झोपेतून उठलोय आता. जाऊ म्हटलं जरासं फोटो वगैरे काढू, लय दिवस झाली स्टोरी नाही का टाकली. नमस्कार मित्रांनो, इथं आम्ही आलो होतो फोटो काढायला. मी कुठंच उभा राहिलो डायरेक्ट गाडीवरती आणि तो बघा कार्यकर्ता फुल राडे करणारे राडे. आजचा माझा दिवसच खराब आहे माहितीये का. एकतर मला आहे ना लई एवढी भूक लागली ना, डेंजर, एवढी डेंजर भूक लागली. त्याच्यात फोटो काढायला आलो होतो, डायरेक्ट गाडीतलं पेट्रोलच संपलं. मी सगळ्यांच्या मदतीला जातो रे, पण माझ्या मदतीला कोणी नाहीये. हे पडल भाई. कसं आहे मग, ढकलत डायरेक्ट चाललोय आता पेट्रोल पंपापर्यंत. या रे या, कोणीतरी या, मदत करा रे, मदत करा. तर मित्रांनो, फायनली पेट्रोल पंपावर आलोय. आई शपथ सांगतो, लय दमलोय. नमस्कार मित्रांनो, पेट्रोल भरलंय गाडीमध्ये. गाडीवरती बसून जरा लय बरं वाटतंय माहिती का. टेकवली जरा गाडीवरती. माझ्याकडे 3 रुपये राहिले ते. आता पेट्रोल 60 रुपयाचं टाकलंय, 3 रुपये अकाउंट बॅलन्स बस. तर मित्रांनो, इकडे आलो होतो तर म्हणलं जरा गुळाचा चहा पिऊ. लय दिवसांनी पितोय, लय आवडतो आपल्याला गुळाचा चहा. तर नमस्कार मित्रांनो, मस्तपैकी कडक चहा पिलोय गुळाचा. आता घरी जातो, जरासा आराम करतो, लय थकलोय. आता आम्ही चाललोय बाजार घ्यायला.
बाजार.
बाजार. आई बोलली घरी भाजीपाला नाहीये, त्याच्या जा भाजीपाला घेऊन ये. दिवसभर इकडे तिकडे हिंडत राहतो, काही काम धंदे करत नाही, काय नाही. मित्रांनो, रात्री आलोय आता भाजी मंडईमध्ये आलोय. पिशवी आणली का रे? तू घेतली ना? मग आता कसंच नेऊ? पिशवीच नाही आणली. जाऊ दे, इथं भेटेल पिशवी. आता घेतो जरा भाजीपाला जरासं नाही का. तेवढा भाजीपाला घेतलाय, आता घेऊन चाललोय घरी. होते.
10 रुपयाचे दोन होते, आम्ही 15 तीन घेऊन आलो भाई. प्रॉफिटच.
प्रॉफिट. चीज केक ऑर्डर केलाय बाळा. आता चीज, फर्स्ट टाइम चीज केक खातोय बाई. चाललोय मी आता घरी. घरी जाऊन मस्तपैकी झोपतो आता, कारण उद्या सकाळी लवकर जिमला जायचंय. आणि तुम्हाला सगळ्यांना भेटतो उद्याच्या ब्लॉग मध्ये. Good night.